नमस्कार मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एका नवीन योजनेविषयी माहिती घेणार आहोत, ज्या योजनेची घोषणा 22 जानेवारी 2024 दिवशी देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांनी स्वतः या योजनेची घोषणा केलेली आहे. ही योजना काय आहे हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. संपूर्ण माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 22 तारखेला प्रधानमंत्री सूर्योदय योजना या योजनेची घोषणा केलेली आहे. तर ही योजना काय आहे? तर मित्रांनो, या योजनेमार्फत किंवा या योजनेअंतर्गत देशातील नागरिकांना घरावरचे जे रूपटॉप सोलार असते हे जवळपास 1 कोटी रूपटॉप सोलारचे वाटप या योजनेअंतर्गत करण्यात येणार आहे, अशी घोषणा देशाचे पंतप्रधान यांनी केलेली आहे. आतापर्यंत ज्या रूपटॉप सोलार योजना होत्या, ह्या रूपटॉप सोलार योजनेमध्ये 1 ते 10 किलोवॅटचे सोलार पॅनल देण्यात येत होते, परंतु जे काही सामान्य घर असते किंवा सामान्य नागरिक असते यांच्या घराचा लोड 1 किलोवॅटपेक्षा देखील कमी असतो, त्यामुळे त्यांना या योजनेचे आतापर्यंत लाभ घेता येत नव्हते. परंतु ही जी योजना प्रधानमंत्री यांच्याकडून घोषणा करण्यात आली आहे, त्यांनी या घोषणेमध्ये असे सांगितले आले की देशातील नागरिकांना 1 कोटी नागरिकांना या योजनेचा लाभ मिळणार आहे, जेणेकरून आता सर्व घरावरती स्वतःची वीज निर्मिती होणार आहे, लाईटचा त्रास राहणार नाही. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. त्यासोबतच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.